Unique24 न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Unique24 न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
एक 2-2.5 तासापूर्वी दौंड पाटस रोडजवळचं हे जगदंबा हॉटेल आहे, या ठिकाणी एक एक्सप्लोजन झालेलं आहे. सध्या प्रथमदर्शनी गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याचं, गॅस सिलेंडर फुटल्याचं या ठिकाणी दिसून येते. आपण हा सिलेंडर बघू शकता, अशा पद्धतीचं ते एक्सप्लोजन झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास जगदंबा हॉटेलचं एक जो किचन आहे ज्या ठिकाणी हा सिलेंडर फुटलेला आहे तो उद्ध्वस्त झालेला आहे आणि त्याच्या आवाजाच्या धक्क्यानं, साऊंड इम्पॅक्टमुळं त्याच्या ज्या काही ग्लासच्या वॉल ज्या बनवलेल्या होत्या डेकोरेटिव्ह, त्या पण फुटून त्याचं नुकसान झालेलं आहे. याच्या व्यतिरिक्त सर्वात दुर्दैवी बाब अशी आहे की या ठिकाणी काम करणारे 10 मजूर, हॉटेलवरती काम करणारे लेबर हे त्या ठिकाणी सिरियसली इंज्युअर्ड झालेले आहेत. त्या सिरियसली इंज्युअर्डमधील 6 लोक हे आम्ही इमिडिएटली रेफर करून ते ससून या ठिकाणी उपचारासाठी पाठवलेले आहेत आणि इतर 4 जे सध्या प्रकृती व्यवस्थित आहे असे लोक या ठिकाणी पिरॅमिड हॉस्पिटल दौंड या ठिकाणी ते सध्या उपचार घेत आहेत. त्या ठिकाणी आमचे पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी काम करते आणि या अनुषंगानं आता या ठिकाणची आग इमिडिएटली आटोक्यात आलेली होती, परंतु हा जो स्फोट आहे याच्यामध्ये झालेलं नुकसान आणि ज्या पद्धतीनं लोकांना इंजुरी झालेली आहे त्या अनुषंगानं पुढील इन्व्हेस्टिगेशन सुरू झालेलं आहे. या इन्व्हेस्टिगेशनमध्ये हा स्फोट कसा झाला, त्या स्फोटमधल्या इंजुरी कशा आहेत, त्या स्फोटामुळं या ठिकाणी त्याची जी काही सेफ्टी सिक्युरिटी आहे ती पाळलेली होती नव्हती आणि इतर गोष्टी जे एक्सपर्ट वगैरे जे आहेत ते आता या ठिकाणी येतील आणि त्या अनुषंगाने ते इन्व्हेस्टिगेट करतील आणि त्या अनुषंगाने तपास करून यामध्ये व्यवस्थितपणे तपास करून झालेल्या गोष्टीवरती योग्य तो न्यायोचित कारवाई करण्याची तजवीज आम्ही ठेवलेली आहे.